पंढरपूरच्या मालकशाहीला सुद्धा सुरुंग लावणार आमदार राजू खरे. महाविकास आघाडीनं फुंकलं नगरपालिका निवडणुकीचं रणशिंग. आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील, अनिल सावंत यांचा एकीचा नारा, ताकदीनं लढून परिवर्तन घडवण्याचा निर्धार. विधानसभा निवडणुकीनंतर नेते मंडळींसह पदाधिकारी, कार्यकर्त्यांना आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध लागलेत. या पार्श्वभूमीवर आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील, अनिल सावंत, नागेश भोसले यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात पंढरपूर नगरपालिका निवडणूक ताकदीनं लढवून परिवर्तन घडवण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीसह सर्व समविचारी सर्व गटतटांना एकत्र येऊन परिवर्तनाच्या लढ्यात सामील होण्याचं आवाहन आमदार खरे यांनी आमदार पाटील यांनी केलंय. दोन आमदार मिळाल्यानं पंढरपुरात विरोधी गटाला मोठी ताकद मिळाली आहे. प्रस्थापित परिचारक गटाला चोहोबाजूनी घेरण्याची रणनीती आखली जाते. त्यातूनच दोन्ही आमदारांना एकत्र आणून सत्कार, कार्यकर्त्यांचे मेळावे असे कार्यक्रम घडवत निवडणुकीची मोर्चे बांधणी केली जाते. सोमवारी रात्री अनिल नगर इथं माजी नगरसेवक प्रताप गंगेकर, अक्षय गंगेकर, नागेश गंगेकर आणि यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात दोन्ही आमदारांसह महाविकास आघाडीचे नेते मंडळी एकत्र आले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, राजश्री गंगेकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, सुधीर भोसले, रंजना पवार, नागेश गंगेकर, अमर सूर्यवंशी, भारती गंगेकर, अनुराधा वाडेकर, सुनंदा उमाटे, शुभांगी भोईटे, विवेक गंगेकर आदी प्रमुख उपस्थित होते.